या पाच साड्या तुमच्या साडी कलेक्शनमध्ये असायलाच हव्या. खादी कॉटन साडी. कॉटनची साडी जसजशी जुनी होते तसतशी ही साडी अजूनच मऊ व्हायला लागते. कॅज्युअल पासून ते फेस्टिवल वेअर पर्यंत ही साडी वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकता. Chiffon sari, georgette sari. Chiffon आणि जॉर्जेटची साडी. ही साडी लाईट वेट असते आणि आपण जेव्हा ही साडी नेसतो तेव्हा अंगाला एकदम चापून चुपून नेसली जाते आणि याचा फायदा असा होतो की जर तुमची तब्येत जास्त असेल तर या साडीमध्ये तुमची तब्येत कमी दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. आपण जर छान अशी शिफॉनची किंवा जॉर्जेटची साडी घातल्याने त्यावरती छान असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर घातला आणि छान अशी त्याला सुटेबल ज्वेलरी घातली तर आपला लुक अप्रतिमच दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडी आता अगदी pastel colour, bright colour, light colour कुठल्याही कलरमध्ये या ऑर्गेन्झा साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि ऑनलाईन देखील मिळून जातील. या ज्या साड्या खूप जास्त लाईट वेट असतात आणि थोड्याशा ट्रान्सपरंट असतात, त्यामुळे या साड्या आपण नेसतो तेव्हा एक स्टायलिश रिच लुक मिळण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.